माजी आमदार कल्लाप्पाण्णा मगेण्णावर यांचा वीस रोजी विविध कार्यक्रमांनी साजरा होणार वाढदिवस. श्री के पी मगेण्णावर लक्ष्मी क्रेडिट सौहार्दचे संस्थापक, शिरगुपी शुगर वर्क्सचे प्रवर्तक, समाजभूषण सदलगाचे माजी आमदार कल्लाप्पाण्णा मगेण्णावर यांच्या अठ्ठ्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त शनिवार दिनांक वीस रोजी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून सकाळी मांजरी येथील सर्व हॉस्पिटलमध्ये रुग्णांना फळं वितरण करण्यात येणार आहे. सकाळी साडेनऊ वाजता मांजरी येथील मिरजे गल्लीतील दत्त मंदिरमध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. वाढदिवसानिमित्त सरकारी शाळेतील विद्यार्थ्यांना शालोपयोगी वस्तूंचे वितरण करण्यात येणार आहे व वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पडणार आहे. सकाळी दहा वाजता मघेण्णावर कुटुंबियांच्या वतीने केक कापून वाढदिवसाचे आयोजन करण्यात येणार आहे. सकाळी साडेदहा वाजता श्रीशैल मठाचे श्री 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 एक हजार आठ जगद्गुरू डॉक्टर चनसिद्धराम पंडिताराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या दिव्य सान्निध्याखाली संस्थेचे अध्यक्ष सतीश मघेण्णावर यांच्या अध्यक्षतेखाली सत्कारमूर्ती साहित्यिक डॉक्टर व्ही एस माळी यांचा सत्कार होणार आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून चिकोडीच्या खासदार प्रियंका सतीश जारकीहोळी, बँगलोरच्या कर्नाटक राज्य सौहार्द संयुक्त सहकारी नियमितचे संचालक जगदीश कवटगीमठ यांची उपस्थिती लाभणार आहे. कार्यक्रमात संस्थेच्या वतीने वाढदिवस साजरा करण्यात येणार असून संस्थेचे मुख्य व्यवस्थापक प्रदीप मघेण्णावर यांचे अहवाल वाचन होणार आहे. त्यानंतर स्वामीजींचे आशीर्वचन लाभणार आहे. या कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन संस्थेच्या वतीने मुख्य व्यवस्थापक प्रदीप मघेण्णावर यांनी केले. संस्थेच्या सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी संस्थेचे अध्यक्ष सतीश मघेण्णावर, उपाध्यक्ष सदाशिव मिरजे, संचालक जिन्नाप्पा शेडबाळे, अशोक चिमाई, सुभाष मघेण्णावर, उपव्यवस्थापक रावसाहेब कोठीवाले आदी पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमात रवींद्र यादव यांनी स्वागत केले व शेवटी आभार मानले.